स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. चौदा डिसेंबर रोजी एक आदत एक मैदान मित्रांनो, अं, पुजारवाडी फाटी, दिघंची पुजारवाडी फाटी येथे मैदान अं, आयोजित केलेलं आहे आणि हे मैदानाचा ह्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आपण इथं आलो मित्रांनो. तर डॉक्टर साहेब, हे मैदान कशा निमित्त अं, केले?
हे मैदान आहे अमोलदादा मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त.
हम्म.
अं, एक आदत एक बैल हे मैदान आहे आणि मैदान ह्याच्या पाठीमागं दोन मैदान झालेत, दोन्ही मैदान रिक्सर झालेत.
हम्म.
आणि पहिली गोष्ट म्हणजे बक्षिसात एकही रुपया कमी दिला नाही पाठीमागच्या, आणि ह्याही मैदानात बक्षिसात एक रुपया कमी देणार नाही आणि मैदान हे रास्त आणि रिक्सर होईल.
हम्म. बरं, मैदान आता अं, अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार होणार असेल.
हो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान हे होणार.
बरं, अं, किती पहिलं बक्षीस किती आहे काय?
पहिलं बक्षीस आहे एक लाख रुपये, दुसरं आहे एकाहत्तर हजार रुपये, तिसरा आहे एक्कावन्न, चौथं एकतीस, पाचवं एकवीस आणि सहावं बारा आणि सातवं अकरा हजार रुपये बक्षीस आहे.
म्हणजे सात बक्षीस आहेत.
सात बक्षीस आहेत.
अं, प्रवेश फी किती आहे काय?
प्रवेश फी एक हजार रुपये ठेवले आपण.
एक हजार प्रवेश फी.
हो, एक हजार रुपये प्रवेश ठेवले.
अं, नोंद किती दिवस चालू आहे काय?
नोंद उद्या संध्याकाळपर्यंत चालू आहे, सात वाजेपर्यंत.
उद्या सात वाजेपर्यंत.
हो, उद्या सातपर्यंत नऊ वाजता उद्या संध्याकाळी ऑनलाईन लॉट करले जातील.
बर, लाईव्हला कोण आहे काय?
पी थ्री लाईव्ह आहे.
पी थ्री लाईव्ह. आणि झेंडा पंच?
सलीम.
सलीम चाचा.
हा, सलीम चाचा.
आणि समालोचक कोण आहेत?
समालोचक किरण भिसे आणि मोरे सरकार.
बर, अं, अध्यक्ष काय सांगचाल मैदानाबद्दल किंवा फाटीबद्दल काय सांगताल?
फाटी साडेआठशे फूट अं, मैदान लांबी हा पल्ला आणि तेरा फूट अं, रुंदी.
पल्ला हा. तेरा फूट आत रुंदी आहे.
अं, ह, आत आतली रुंदी.
किती फाटी आहेत एकूण?
फाट्या दहा सोडले हो.
दहा त्या.
हो, आणि मैदान पळण्यासारखं अगदी सुंदर, अं, एकदम कुठलाही काय खडा नाही, काय नाही, काय नाही. स स म्हणजे एकदम पट्टी सफाई.
अंतर आहे एक किलोमीटर पुढे आहे अंतर.
एक किलोमीटर भरते. होय, हो हो.
आणि अं, जे फाटीत खडे बिडे काय विषय?
खडा ही एक एकही खडा नाही बघायला सुद्धा.
बरं, आणि आजूबाजूला कुठं अडचण आहे का, विहीर नाला वगैरे?
आ, विहीर नाही, डाम नाही, कुठलं अं, नाला नाही, कुठं काही नाही, अं, असं झाडं वगैरे नाहीत, काही नाही.
बर डॉ
एकदम स्पीच एक नंबरचा आहे.
बर, आता हे अं, हे जे मैदान आहे ते म्हणजे अं, अं, काय सांगताल बक्षिसाबद्दल काय सांगताल? बक्षीस रीतसर?
बक्षीस ही रिक्सरच मिळणार. एक रुपया ही कोणाला बक्षिसात कमी दिला जाणार नाही.
हम्म.
एक रुपया जे बक्षीस आहे ठेवले तेच बक्षीस मिळणार.
आता दहा पाटे आहेत त्या सगळ्या मिळून का दहा त्या किती आहेत?
दहा आहेत टोटल, दहा फाटे आहेत.
चालू किती ठेवणार काय?
दहाच्या दहा चालू ठेवणार.
जर म्हणजे अं,
बैल संख्या जर वाढली तर दहाच्या दहा चालू ठेवणार.
म्हणजे दहाच्या दहा पळायसारखे त्या.
हो, दहाच्या दहा पायासारखे एकही फाटी डावी नाही आहेत.
हम्म.
सगळ्या चांगल्या आहेत फाट्या.
को- कोणा कोणाच दिलेत काय?
नंबर चौघांचा आहेत.
अं,
चार जण दिले ऑनलाईन नोंदणीसाठी.
हा.
अं, राजेंद्र गाडवे एक दिलाय, एक विशाल यादव दिलाय, चंद्रकांत मायनेकर आहे आणि पृथ्वीराज वाघमारे एक आहे.
हम्म. हम्म. बर, खाल.
तर खालचं नियम कसा आहे तर खा सुट्टी मेकरचं होईल?
सुट्टी मेकरचा पाय फक्त पट्टीवर असला तर चालतोय.
हम्म.
आणि एखाद्यानं बाबा गाडी बाद करायचा प्रयत्न केला बाजूच्या नेऊन धडवले तर त्याचा काही विषय त्यात ग्राह्य ग्राह्य धरला जाणार नाही. फक्त सुट्टी मेकरचा पाय पट्टीवर असेल, त्याच्या पुढे असेल तर गाडी बाद, पट्टीवर असेल तरी चालेल पाय.
बर, त्यांचं म्हणणं आहे मित्रांनो, सुट्टी मेकरचा पाय पट्टीवर असेल तर चालतोय, पण पट्टीच्या पुढं चालणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जे आजूबाजूचे असतात म्हणजे सुट्टी मेकर सोडून जो बैलाच्या मागं पळत येतो किंवा त्याचा पाय पुढं असतो त्याचं काय देणं घेणं नाही. कारण कसं होतं अनेक अं, मैदानात असं झालं की मुद्दाम आता ह्यांची गाडी बाद व्हायचं तर एखाद्या दुसऱ्याने यायचं पळत जायचं, मग त्यामुळे भांडणं लागते, ती मैदान थांबवण्यापर्यंत अं, अं, हे होते. जेवढं चांगलं नियम काढेल तेवढं त्याच्या वाटा पळ वाटा निघते त्या. बरं, आणि अं, जिथं निकाल तुम्हाला अं, साह्य म्हणजे निकाल देऊ तुम्ही देऊ शकत नाही तिथं कसं?
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने निकाल पाठवला जाईल, ते जे मा- निकाल देतील ते मान्य करणार.
आणि बॅरिगेडचं कसं आहे?
बॅरिकेड चारशे फूट दोन्ही बाजूला, दोन्ही बाजूला चारशे चारशे फूट.
दोन्ही बाजूला चारशे फूट. बर, तर मित्रांनो बघू शकता अं, उद्या संध्याकाळपर्यंत नोंद चालू आहे. त्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की अं, नोंद घेतली जाणार नाही किंवा नोंद कुठली अं, मैदानात घे- घेतच नाही ती. तर अं, नोंद करून घ्या. धन्यवाद. ही पुढील जागा मित्रांनो.